मी आता साधू शिकते नमस्कार माझे नाव सचिन आहे मी आता चौथी शिकते आज आम्ही बारीक दिनाविषयी ओवी सादर करणार आहोत पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला अशिक्षित अडाणी तू पती पाशी शिकली मुलींसाठी पहिली शाळा तू

सोती ओवी गायली तुझ्याला माणस ज्योतिबांची सावली नाही तू राहिली सत्य धर्म प्रकाशात ते जाण तू सडपली दुखी तांच्या सेवेत देह तू ठेवीला स्मरण तुझे करूनी गोस्वामी घेतला भगिनींना जागवी संघटित करीन ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन धन्यवाद